केज शहरात होत असलेल्या भव्य ग्रामीण कृषी प्रदर्शनाच्या निमित्तानं आज केज शहरातून विद्यार्थ्यांची एक रॅली देखील काढण्यात आली होती. या शोभायात्रेमध्ये स्वामी विवेकानंद विद्यालयाचे विद्यार्थी अगदी वेशभूषेसह सहभागी झालेले आहेत. सात, आठ आणि नऊ नोव्हेंबर रोजी केज शहरात हे भव्य असं ग्रामीण कृषी प्रदर्शन होत आहे. खरं तर अनेक शाळांना या ठिकाणी आवाहन केलं होतं, मात्र काही शाळांनी तयारी करून या ठिकाणी या शोभायात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत. ज्यामध्ये स्वामी विवेकानंद विद्यामंदिर एक खरं तर उपक्रमशील शाळा म्हणूया, केज शहरातील एक नामांकित शाळा, त्यांचे विद्यार्थी या ठिकाणी गणवेशासह आणि वेशभूषेसह या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. आपण बघू शकता हे कृषी प्रदर्शन खरं तर केज शहरासाठी एक वैभवशाली आहे, कारण असं इतकं मोठं कृषी प्रदर्शन कदाचित भरवण्याची ही पहिली वेळ आहे. खूप जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. विठाईपुरम धारूर रोड स्थित असलेल्या मंगल कार्यालयात त्या परिसरामध्ये हे भव्य असं ग्रामीण कृषी प्रदर्शन होत आहे आणि आपण बघू शकतो यासाठी स्वामी विवेकानंद विद्यालय या शाळेचे विद्यार्थी वेशभूषा करून कृषी आणि शेतीविषयक संदेश देण्यासाठी या ठिकाणी रस्त्यावर आहेत. केजच्या बस स्थानकाच्या जवळ ही शोभायात्रा आहे, आपण बघू शकतोय. आणि या निमित्तानं आपण या रॅलीमध्ये सहभागी विद्यार्थी या ठिकाणी पाहत आहोत. खरं तर हे क ग्रामीण भव्य असं कृषी प्रदर्शन या भागातील शेतकऱ्यांसाठी आणि कृषी प्रेमींसाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण अशी कृषी प्रदर्शनं झाल्यानं शेतीविषयक जो संदेश आहे, नेमका कोणतं तंत्रज्ञान शेतीमध्ये वापरलं पाहिजे आणि कोणत्या गोष्टी गरज आहेत ही माहिती देणारं हे खरं तर क्र कृषी प्रदर्शन आहे. त्यामुळं याच्याकडं एक खूप महत्त्वपूर्ण अशी एक उपक्रमशील बाब म्हणून पाहिलं जात आहे. यामध्ये आपण आत्ता म्हटल्याप्रमाणे शहरातील स्वामी विवेकानंद विद्या मंदिर शाळेचे हे विद्यार्थी खास वेशभूषा करून यामध्ये सहभागी झालेले आहेत. आज सात नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता या कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन विठाई मंगल कार्यालय या ठिकाणी होत आहे. भव्य तयारी आपल्याला यापूर्वीच मी एका व्हिडिओमधून दाखवलेली होती आणि आज आपण बघतोय या ठिकाणी शोभायात्रा खास संदेश देऊन या भागातील शेतकऱ्यांना आणि कृषी प्रेमींना एक संदेश देण्याच्या उद्देशानं ही शोभायात्रा या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. बस स्थानकाच्या समोर या ठिकाणी ही शोभायात्रा पोहोचलेली आहे.
आपण पाहतोय अ, शहरातील स्वामी विवेकानंद विद्या मंदिरचे विद्यार्थी विद्यार्थिनी या खास शोभायात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत, ज्यामध्ये अ, आज भरणाऱ्या कृषी प्रदर्शनाबद्दल जनजागृती करण्याच्या हेतूनं ही शोभायात्रा शहरातून काढलेली आहे. आपण पाहू शकतो केजच्या बसस्थानकामध्ये आता ही शोभायात्रा पोहोचलेली आहे आणि या माध्यमातून लोकांमध्ये जनजागृती करण्याचा हा उद्देश आहे. केज शहरामध्ये भव्य असं ग्रामीण अ, कृषी प्रदर्शन सुरू होत आहे. आज सात नोव्हेंबरला या प्रदर्शनाचं उद्घाटन विठाई मंगल कार्यालय, धारूर रोड या ठिकाणी होणार आहे. अनेक मान्यवरांची उपस्थिती आहे. अनेक कृषी तज्ज्ञ या खास शिबिरामध्ये अ, प्रदर्शनामध्ये सहभागी होत आहेत. खरं तर ग्रामीण भागामध्ये एवढं भव्य असं कृषी प्रदर्शन प्रथमच केजमध्ये भरत आहे. आज बघतो आपण या प्रदर्शनाची जनजागृती करण्याच्या हेतूनं एक शोभायात्रा केज शहरातून काढण्यात आली होती, ज्यामध्ये अ, केज शहरातील स्वामी विवेकानंद विद्यालयाचे विद्या मंदिरचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं सहभागी झालेले आहेत. हाती बॅनर घेऊन आणि वेशभूषा करून कृषीविषयक, शेतीविषयक वेशभूषाही या विद्यार्थ्यांनी केलेली आहे. अ, आज केवळ हा उद्देश होता शोभायात्रेचा की केज शहरात जनजागृती करून अनेक शेतकरी आणि कृषीप्रेमींना या कृषी प्रदर्शनामध्ये सहभागी करून घेणं. अ, तसंही तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी नेमकं तंत्रज्ञान कसं वापरायचं, शेतीमध्ये आता नवनवीन असं अ, शोध लागलेले आहेत, या शोधाबद्दलची माहिती देणं आणि नवीन उपकरणंही आलेली आहेत. काही तांत्रिक अ, उपकरणं आता अ, शेतकऱ्यांसाठी उपलब्ध झालेले आहेत, त्या सगळ्याची माहिती देण्याच्या उद्देशानं हे भव्य ग्रामीण कृषी प्रदर्शन केज शहरात होत आहे. यामध्ये अनेक अ, कृषी मार्गदर्शक आलेले आहेत, ते मार्गदर्शन करणार आहेत. या हेतूनं हे अ, कृषी प्रदर्शन खूप महत्त्वाचं आहे.